नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आली आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, चारुहास सरांनी केलेल्या प्लॅनमध्ये अडकणार भुवनेश्वरी, तर अक्षरा घरामध्ये करणार प्रवेश. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता अक्षरा व अधिपतीचा संसार परत जोडायला हवा म्हणून चारुहास सरांनी खूप मोठा असा निर्णय घेतलेला असतो. कारण की बाबांना माहिती असतं की अक्षराची चूक नसताना तिला शिक्षा मिळते, तेही माझ्यामुळे. त्यामुळे ते आता भुवनेश्वरीसोबत लग्न करण्याचं ठरवतात. कारण की त्यांना भीती वाटत असते, जर माझ्या मुलाचा संसार मोडला तर चारुलता मला कधीच माफ करणार नाही. त्यामुळे चारुहास सर काळजावर दगड ठेवून भुवनेश्वरीच्या खोलीमध्ये येतात आणि भुवनेश्वरीला म्हणू लागतात, भुवनेश्वरी मला माफ कर, मी तुला खूप त्रास दिला, पण आज माझ्या मुलासाठी मी माझा हट्ट, माझा पारा, माझं भांडण सगळं तुझ्या पायाजवळ सोडायला तयार आहे. चारुहास सरांची रडून अशी अवस्था भुवनेश्वरीला बघवत नसते. तिचेसुद्धा अश्रू अनावर होतात. तिला खूप रडायला येतं. तिला काय बोलावं काहीच सुचत नसतं. तेव्हा चारुहास सर भुवनेश्वरीसमोर हात जोडतात. तर इकडं मात्र अक्षरा आता अधिपतीच्या अशा वागण्यामुळे तिला पूर्णपणे विश्वास बसतो. ती पूर्णपणे विश्वासाने तिच्या आईला सांगू लागते, जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी अधिपतींना सोडणार असा विचारसुद्धा करू शकत नाही. मी हजार वेळा हरले तरी चालेल, पण मी माझ्या नवऱ्यापासून लांब नाही जाणार कधीच. तू बघ आई, तुझी मुलगी मानाने तिच्या घरामध्ये जाईल. तर इकडे मात्र चारुहास सर आता गुडघ्यावर बसून भुवनेश्वरीसमोर हात जोडून तिला म्हणतात, भुवनेश्वरी माझ्याशी लग्न करशील का? आता मात्र भुवनेश्वरीला चांगलाच धक्का बसतो. तिला या सर्वांवर विश्वास बसतच नसतो. तेव्हा बाबा परत बोलतात, एकदा विश्वास ठेव भुवनेश्वरी माझ्यावर, मी खरं बोलतोय. आता मात्र भुवनेश्वरी रडतच चारुहास सरांना आता धरून उठवते, तुम्ही मोठे मालक आहेच, माझ्यासमोर असं गुडघ्यावर नका बसू. तेव्हा चारुहास सर बोलतात, मी तुला विचारलं काय आणि तू सांगितलं नाही. तेव्हा मात्र भुवनेश्वरी बोलते, मोठे मालक मला माफ करा, तुम्ही मला स्वीकार करावं म्हणून मी त्यासाठी किती प्रयत्न केले हे मला माहिती आहे. मी कोणत्या थराला गेले, काय केलं हे सर्व काही मला माहिती आहे. पण एक तुम्हाला सांगते, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा मात्र चारुहास सर बोलतात, आज माझे डोळे उघडले. मित्रांनो, हा सर्व काही चारुहास सरांचा अधिपतीचा संसार सुरळीत चालावा त्यासाठी निर्णय घ्यावा लागलेला असतो. त्यांना फक्त आणि फक्त ह्या भुवनेश्वरीचं खरं रूप अधिपतीसमोर आणायचं असतं. कारण की जोवर ते लग्नाची मागणी घालणार नाही तोवर ही भुवनेश्वरी काय अधिपती आणि अक्षराचा संसार बसू देणार नाही. हे सर्व काही बाबांना कळून चुकलेलं असतं. त्यामुळेच बाबा ह्या खूप मोठा असा निर्णय घेतात. मित्रांनो, अक्षरा आता कशा प्रकारे ह्या भुवनेश्वरीला गुडघ्यावर आणते हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.